नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज आहे ती म्हणजे महाशिवरात्री. तर आपल्या चॅनलकडून आपल्या सर्व सबस्क्रायबरांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. तर मित्रांनो, वाजलेत ते म्हणजे सकाळचे 8:30 आणि आलोय ते म्हणजे घराच्या समोर. आणि सकाळ सकाळचा सुंदर असा नजारा तुम्हाला आपल्या बॅकग्राऊंडला दिसत असेल. आणि आपल्या सोबत देखा कोण आहे, कालो कालो कालो. तर आज आपल्याला जायचं आहे ते म्हणजे महादेवाचं दर्शन करण्यासाठी कोरलाई फोर्टला. आता तुम्हाला किल्ला दाखवतो आणि समोरचा नजारा पण दाखवत आहे आपल्या घरासमोरचा. तर मित्रांनो, हा आहे तो म्हणजे आजचा नजारा. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात करण्यासाठी मी डायरेक्ट समोरच आलो बंदरावर. हा बघा, आणि आपला घर का हालांशी लांब नाही जास्त, ते बघा समोरच घर आहे. आणि आपल्या गावचा आहे तो म्हणजे हा कोरलाई फोर्ट. तर याच कोरलाई फोर्टवर शंकर महादेवांचं मंदिर आहे. तर त्याच मंदिरामध्ये आज आपल्याला दर्शन करायला जायचं आहे. तोपर्यंत सकाळ सकाळचा नजारा तुम्ही एन्जॉय करा. आणि येऊ दे का कालू काय पाटलांग सुरी ना आपली कालू. कालूला जरा जरा सकाळ सकाळची नाही, कालूला सकाळी सकाळी असं वॉकला नाही यायला लागते. ए चावू नको, चावू नको. आणि आपण किल्ल्यावरती महादेवांच्या दर्शनासाठी जाऊ, कारण की किल्ल्यावर जायला आपल्याला अर्धा तास तरी लागणार आहे. आपण झाडातून जाणार आहोत. तर चला, याच्या अगोदर जर तुम्ही कधी आपल्या किल्ल्यावरचा व्हिडिओ बघितला नसेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. चला, तुम्हाला सुंदर असं प्राचीनकालीन महादेवांचं मंदिर दाखवतो आज. चहा नाश्ता काही केलाय नाही, आज आहे तो म्हणजे उपवास, महाशिवरात्रीचा उपवास. आणि किल्ला आपल्यापासून देखा किती जवळ आहे. तर किल्ल्यावर जावं, तर किल्ल्यावर जायच्या आधी आपण किल्ल्याच्या पायथ्याशी जे शंकराचं मंदिर आहे ना, तिथे पाया पडू, त्याच्यानंतर किल्ल्यावर जाऊ. चला, बोला हर हर महादेव.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय, क्या प्रलय, दोनों में तेरी महानता.
तर मित्रांनो, किल्ल्याच्या पायथ्याशी जो महादेवांचं मंदिर आहे तिकडे आपलं दर्शन घेऊन जायला आहे. आता आपण चाललोय ते म्हणजे किल्ल्यावर जे महादेवांचं मंदिर आहे ना तिथे दर्शन घेण्यासाठी. हे जे खाली शंकर महादेवांचं मंदिर आहे ना तिथे आपलं दर्शन घेऊन झालंय. आणि लाऊडस्पीकर लागलेला त्याच्यामुळे आतला मला व्हिडिओ प्रॉपर दाखवता आला नाही. करिश्मा बऱ्याच दिवसांनी किल्ल्यावर चाललीस, चढशील नाही? चला बोलो हर हर महादेव. आणि हो का, जर तुम्हाला पण कोरले किल्ल्यात शॉर्टकटने जायचं असेल नाही ते हा रस्ता आहे, म्हणजे खाली शंकराचं मंदिर आहे हा बघा. आणि इकडे तुम्ही कार वगैरे पार्क करू शकता आणि इकडनं चढू शकता वरती कोरलाई फोर्ट. तर बघू चला, आता बऱ्याच दिवसांनी चाललो आहे या रस्त्यातून, तर किती टाइम लागतो समजेल आता.
अशी खाली निघा.
तर मित्रांनो सुरुवात झाली ते म्हणजे आपल्या छोटूशा ट्रेकला. हे बघा, आणि करिश्मा पण चालते पाठशी हल्लू हल्लू टुकू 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 टुकू. चाल चल पटापट. आणि बऱ्याच दिवसांनी या रस्त्याने चाललोय ते मस्त वाटते ते का. आणि जाताना अजिबात टेन्शन नाही, सावली आहे झाडांची. करिश्मा चाल.
चालतंय हो. जाडी झाली नाही दम लागते.
<laughs> चला आता आपण हे बारकुसो ट्रेक आहे नी तो पूर्ण करू.
चला पटापट.
बोलो हर हर महादेव. आणि करिश्माची स्पीड देखा किती स्लो झाली.
काय करू, जाडी झाली ते चालतानाच नाही जास्ती.
करिश्मा कसं वाटलं हे रस्तो?
आपल्यासाठी काही नवीन नाही.
म्हणजे लाईट हाऊसच्या रस्त्यावर यापेक्षा ह्यो रस्तो मस्त आहे.
हा, ज्यांना कोणाला कोरले फोर्टला यायचं असेल ना तर हा आतून मस्त शॉर्टकट आहे.
आता मस्तपैकी वरती गेला मी,
लाईट हाऊसच्या पायऱ्यांवरशी चढण्यापेक्षा हा मस्त शॉर्टकट आहे.
आता किल्ल्यावर गेलो.
I am 90% charge, baby.
हे बघा, मस्त घनदाट जंगल तर नाही बोलता येणार, जंगलच आहे.
हो जंगलच आहे. करिश्माला काय ब्लॉगिंग जमे नाही, ती फुकाट शायनिंग मारते माझ्या ब्लॉगमध्ये. चला आता डायरेक्ट वरती गेल्यावरच भेटू आपण. सरायला जाम टाइम लागेल आता.
जय जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला.
तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला.
तर मित्रांनो, 20 ते 25 मिनिटाचा छोटूसा ट्रेक करून आपण पोचलो इथे म्हणजे कोरले फोर्टच्या टॉपवर. आपण म्हणजे फक्त मीच पोचलोय, करिश्मा अजून हेटला आहे. <laughs> चाल चल, रोज सकाळची अंग यायला पाहिजे जॉगिंगला. आणि मित्रांनो, वरना दिसणारा नजारा देखा काय भारी आहे. पाण्याच्या मध्ये नाही, पाण्याच्या टोकार. चला आता वरती चढतो आणि त्याच्यानंतर तिकडनं तुम्हाला नजारा दाखवतो. आणि वरती सगळ्यात शेवटला पायऱ्या आहेत तिने देखा. करिश्मा दमली, ताण लागली. वरती पाणी पिऊ हौदाचं. चल, देवाचं दर्शन वगैरे झालं नाही, पाया बिया पडून की आपण मस्तपैकी हौदाचा थंडगार पाणी पिऊ. किल्ल्यावरचं हौदाचं पाणी. दम लागलो या. वरती वरती सावली. मित्रांनो, झाडातून किल्ल्यावर आल्यानंतर हा आहे तो म्हणजे प्रवेशद्वार. तर चला आता त्याच प्रवेशद्वारातून आपण प्रवेश करूया. एक नंबर. अंगा आल्यावर जसं बरा वाटलं ना करिश्मा, सावली भेटले थंडावा. चला आता मस्तपैकी मंदिरात गर्दी नसेल, पाया पडायला आपल्याला आरामात भेटेल. आणि किल्ल्यावर साफसफाई पण जाम चांगली केली पुरातन खात्याने. तर मित्रांनो, किल्ल्यावरच्या एकदम शेवटच्या टोकावर आहे ते म्हणजे शंकर महादेवांचं मंदिर. आणि सगळी गावातली मंडळी पाया पडायला आलेले दिसतात तुम्हाला. हे बघा, आपण दर्शन घेतलाय, आता शेवटला व्हिडिओ शूट करतोय.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
बाजूला आहे ते म्हणजे शंकर महादेवांचं मंदिर आणि या बाजूला आहे ते म्हणजे हौद. आता तुम्हाला हौदातलं पाणी दाखवत आहे. करिश्मा कार हौदांचं पाणी. आणि या हौदातला ने 12 महिने पाणी असते मित्रांनो, आणि एकदम थंडगार.
आणि शुद्ध असते एकदम.
बस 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 बस. पाणी दे का एकदम क्लिअर आणि थंडगार.
है झुका मेरे सर पे हाथ रख तेरा.
तर मित्रांनो, आता चाललोय ते म्हणजे खाली चाललोय आणि खाली उतरायला जास्त टाइम नाही लागणार, बरोबर नाही करिश्मा?
रिटर्न. हो, 5 मिनिटं.
आणि आज उपवास आहे, मग उपवासाला काय बनशील करिश्मा घरा गेल्यावर?
उपवासाला हाय देखूया आता घरा गेल्यावर सांगता तुम्हाला.
काय नाही सांगताय बिंगताय, तुला काय आयता खायचा आईने बनवून पण ठेवला असेल.
हो हो हो, आहे तर खायचं आहे.
वाजले किती आता? 11.
तरी माझ्याच हाताने होते. चला
काय नाही, आईने सगळा करून ठेवला असेल रेडी.
दे का हं?
हं देखू चल.
चला.
तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट घरी गेल्यानंतर भेटू, कारण की जाम घसू सुकलोय देवता देवताना. मित्रांनो, किल्ल्यावरून आल्यानंतर आता करिश्माची तयारी चालली ती म्हणजे करिश्मा काय बनवतेस उपवासाचा स्पेशल?
उपवासा स्पेशल गोडातले मूग,
हे काय उकरत ठेवलंस? बटाटी
उसळ आणि साबुदाणाचे वडे आणि रताळी.
आणि हे का महाशिवरात्रीच्या दिवशी स्पेशल आपल्या इथं रताळी असतात मस्तपैकी गावठी रताळी. आणि इथे का काय करते? मॅगी खाते. रताळी खाते, मॅगी खाऊन का पोट भरणार आहे? निर्मय, इथे एक मॅगी खायची नसते लहान पोरांना. तू असाच सांगतेस व्हिडिओच्या मार्फत लहान पोरांना मॅगी खायची. मॅगी कॅन्सल, रताळी खादर एक खा रताला. शायनिंग मारायला एक घेतलास.
ती चपाती नाही.
आणि येते का गोरांचे मूंग. आज जेवण नाही, आज स्पेशल आहे ते म्हणजे सगळा उपवासाचा खाना. मूंग तीन, परत या बाजूला करिश्मा उसळले आणि साबुदाणे, साबुदाण्याचे वडे करणार आहे करिश्मा.
साबुदाणा वडे करायचे.
येताना का शिकव तुला साबुदाण्याचे वडे?
एकदा फेल गेलेले पण येतात.
<laughs> चला मित्रांनो, आता साबुदाण्याचे वडे सुरुवात केले नाही का दाखवत आहे तुम्हाला करिश्मा कशी वाट लावते त्या साबुदाण्याच्या वड्याची. हिला येत नाही वडे बिडे.
हो हो
वाजलेत ते म्हणजे दुपारचे 1:30-2 वाजलेत आणि आता झाले ते म्हणजे जेवायची वेळ. पण आता आहे ते म्हणजे आपलं उपवास सगळ्यांचं. करिश्मा तुझं आहे नाही का सोडलोस?
हो, हाय मग.
<laughs> त्यांना ते कॅमेरा समोर बोलशील ना उपवास आहे.
नाही नाही, हाय. मी ती मामा खाऊ देते.
हाय हाय. आणि येते का सगळ्यांशी सगळ्या अंगणात बसलोय मस्तपैकी आमची चिल्लर पार्टी.
तिला दे जरासं खायला.
आणि येते का फराळ, फराळ सॉरी. आणि येते का करिश्माने आज काय काय बनवलं आहे. करिश्मा काय आहे? साबुदाण्याचे साबुदाणा वडा आहे
साबुदाणा वडा, हे वरीचे तांदूळाचा भात, परत गोडातले मूग, उसळ, रताळी, दही.
आणि दही. आणि येते का खायला कोण आहे? सगळे चिल्लर पार्टी आहे, झाशीचे राणे आहेत सगळे.
तिला घरात जायचं आहे.
पिऊ ए चला एक एक उचला सगळ्यांशी. एक उचल तू पण. हा मामी घे, तुला पण घे आणि रोहीला पण भराव.
अरे वा,
चला आता आपण पण मस्तपैकी तिला सोर मग घरात मस्त दही सोबत साबुदाण्याचे वडे.
आणि आज तिला घरात जायचं आहे.
असा जर उपवासाचा जेवण असेल ना रोज, तर रोज उपवास धरेल.
काय चालूस तू? चल घरात जाऊ.
तर मित्रांनो, 5 मिनिटाचा बाईकवर प्रवास केला आणि पोचलो इथे म्हणजे आता ताराबंदरला. आणि आपल्यासोबत आपला वर्गमित्र आहे स्वागत. स्वागत, आता काय नेतेस आपल्याला?
मुरुड तालुका, आपला मुरुड पद्मदुर्ग तालुक्यामध्ये एक शिवलिंग आहे, तिथे आता आपण चाललोय.
सिक्रेट आहे नी, जास्ती माहीत नाही कोणाला.
सिक्रेट.
त्यात स्वागत बोललो का बोलते आज महाशिवरात्री आहे, ते मस्तपैकी शंकर महाराजांचे मस्तपैकी दर्शन घेऊन येऊ. ते चला आता स्वागत काय नाही ते आपल्याला दिखू. सिक्रेट लोकेशन आहे. स्वागत बोलते नाव नको सांगू त्या लोकेशनचा, पण ज्या लोकांना माहीत असेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की आम्ही काय जाणार आहोत. उचल उचल. आणि येते का मित्रांनो, याला कावले मारीत होते, पायात काहीतरी अटकला वाटतं नाही याच्या. कावल्यांशी मारला असता लय. डोले ते कसले येतील.
इथे एक कोंबडीची पिस आहे.
360.
उडते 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 का देखो.
हेटला ठेव, हेटला ठेव, ते आपल्याच अंगात येते. ते कसं डोले बिले काढलो आपले. नाही रे, त्याला मारलाय वाटते.
मारला.
नाही ते देख पंख बिंक देख.
रक्त आले ना, देख रक्त आले. ते चिकाटलेलं रे काहीतरी, हे देख चिकाटलेलं काहीतरी, हे देख चिकट चिकट झालं सगळं.
नाही, कावल्यांशी चोच मारून मारून केलाय.
अरे नाही, हे देख, हे देख चिकट, हे देख. ऑइल बिलच्या ठिकाणी देख जखम आहे रे. रेस्क्यू टीम पण नसेल आपल्याकडे.
चल घेऊन जाऊ याला.
अरे नाकात कसलं दम आहे तुझ्या.
हे देखते ते कसा. तर मित्रांनो, मंदिराच्या खाली पोचलोय आपण. आता थोडासा 5 ते 10 मिनिटाचा आपल्याला फक्त ट्रेक करायचा आहे आणि आपण पोचू मंदिराजवळ. आणि तिकडनं जो दिसणारा नजारा आहे ना मित्रांनो, एकदम जबरदस्त.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला.
मित्रांनो, समोर आहे ते म्हणजे शंकर महादेवांची पिंड. आपण दर्शन वगैरे घेऊन आलो आणि प्रसाद पण भेटला आणि सोबत चाय पण भेटली. आणि मगाशी आपल्याला स्वागत बोलला होता की इकडे आल्यानंतर तुम्हाला सुंदर असा नजारा बघायला भेटेल. आणि हा बघा, सुंदर असा नजारा तुमच्या समोर आहे.
आणि समोर आहे तो म्हणजे काशीद बीच. आता बऱ्याचशा लोकांना हा लोकेशन माहीत असेल की आम्ही नक्की कुठल्या एक्झॅक्टली लोकेशन लाव, पण तरीसुद्धा आम्ही या लोकेशनचं नाव नाही सांगणार, त्याच्यामुळे आम्ही रस्ता बिस्ता दाखवला नाही या लोकेशनचा. डायरेक्ट इकडे आलो आणि तुम्हाला समोरचा नजारा दाखवतोय. फक्त आता व्हिडिओमध्ये या समोरच्या नजाराची मजा घ्या आणि व्हिडिओला लाईक करा बस. तर मित्रांनो, आता आलोय ते म्हणजे घरी आणि मगाशी जो तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पक्षी दाखवला होता त्याला आम्ही असाच सोडलाय नाही, त्याला येते का एका बॉक्समध्ये आणलाय गाडीवर. दाखवते तुम्हाला परत एकदा. अन्वी, जवळ नको जाऊ, डोले काढेल.
आणि इथे.
हे का मित्रांनो, आणि नजर दे का काय आहे त्याची.
बापरे, मला भीती वाटते इथून.
खतरनाक आहे नाही? याला नाही, याचे पंख चिकाटले आणि ते आता याला पाणी बिणी पाजावू, जरासे पंख धुवू याचे.
जखमी आहे.
हो, जरासा जखमी आहे. एक दोन दिवस ठेवू आपल्याला आणि त्याच्यानंतर सुरू याला.
रेल का आपल्याला?
रेल घे ना, याला पाणी पाहिजे जरासं. ते पण पिते काय, मला भीती वाटते याची.
हो, फिरते हो उलटा.
पिते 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 पिते. हे पिते पाणी, जवळ दाखव ना, एकदम क्लोज कर. पिते.
पिते.
पिते, जवळ झूम कर, झूम कर. माझ्या नको चावू हो बाबा. पिते नाही पाणी?
हो, पिते. डोले कारी. बास त्याला सोरा.
तर चला मित्रांनो, या पक्षाला एक दोन दिवस ठेवू आपल्या जवळ. त्याचे पंख चिपकलेत कशा तर लिक्विडनी. त्याला पाणी पाजवलंय, पाणी पिलंय आता. आवरा चकोट दिसाचा भेटलाय काहीतरी, त्याला जरासं जीवदान देऊ नी, आपल्याला पुण्य भेटेल तेवढा. तुला नाही भेटणार पण मना भेटेल. ते चला, या व्हिडिओचा एंड करतो इकडेच. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोली. टाटा, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.